नमस्कार मित्रांनो, तुमचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे या रंधे भैय्या शेळीपालन फार्म या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आजचा टॉपिक आहे आपला एका काठेवाडी शेळीचं उत्पन्न, वार्षिक उत्पन्न किती. तर मित्रांनो, व्हिडिओ पाहून अजिबात भांबाळून जायचं नाही आहे, शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा आणि त्याच्यानंतरच अनुमान लावायचे, काय जे लावायचे ते अनुमान. बाबा मी चाटा मारतो का खरं बोलतो, हे सगळे अनुमान व्हिडिओ पूर्ण झाल्यानंतर लावायचे. व्हिडिओच्या शेवटी नफे तोटे सुद्धा सांगणार आहे तुम्हाला. एखाद्या वेळेस तोटा बी होतो, एखाद्या वेळेस नफा बी होतो, तर ते नंतरची गोष्ट आहे. पहिले तुम्हाला एका वर्षाचं वार्षिक उत्पन्न सांगतो आणि मग नंतर सरासरी गणित सांगतो बाबा लॉस कसा होऊ शकतो किंवा मग त्याच्यावर आपण काय करू शकतो. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि जर शेवटी शेवटी व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक लाईक करून पण घ्या, जेणेकरून मला पण कळेल ह्या व्हिडिओला दोन तीनशे लाईक होतात की नाही होत. चला तर मग मित्रांनो, सर्वप्रथम सुरुवात करूया आपण काठेवाडी शेळीपासून. तर जर सांगायचं म्हणलं किंवा बोलायचं म्हटलं तर काठेवाडी शेळी ही मूळ गुजरातची, पण पण मित्रांनो गुजरात आणि महाराष्ट्राचं वातावरण जवळपास सेम असल्यामुळं या शेळीला आपल्या इकडं काहीही सेट व्हायला अडचण येत नाही. दुसरी गोष्ट, एक शेळी सिंगल शेळी जर तुम्ही बंदिस्तामध्ये जरी सांभाळली किंवा दोन जरी सांभाळल्या आणि दहा जरी सांभाळल्या बंदिस्तामध्ये तरीही काहीही अडचण येत नाही. फक्त काय आहे, फक्त नियोजन असं आहे, तुम्ही बंदिस्त करा, फिरस्ती करा, फक्त शेळीचं पोट भरायला हवं. तर या दोन गोष्टी तुम्ही महत्त्वाच्या लक्षात ठेवायच्या आहे की शेळी पाळायसाठी तुम्हाला दोन महत्त्वाचे मेन मुद्दे काय आहे, तर तुमच्याकडं शेळीचं पोट भरल ह्या प्रतीचा चारा असला पाहिजे. त्याच्यानंतर मित्रांनो दुसरी गोष्ट, राहण्यासाठी व्यवस्थित निवारा असला तर जम जनावर आपल्याला व्यवस्थित उत्पन्न देत असतं. तर या गोष्टी तुम्ही समजून घ्यायच्या आहे. जर तुमच्याकडे निवारा वगैरे व्यवस्थित असेल आणि शेळीच्या होणाऱ्या पिल्लांसाठी जर व्यवस्थित स्पेस असेल, स्पेस म्हणजे काय, मोकळी जागा, तर त्या मोकळ्या जागेमध्ये पिल्लांना खेळा कुदायला जर एकदम व्यवस्थित चारा भेटला किंवा मग व्यवस्थित जागा भेटली तर पिल्लं टणटणीत राहतात, त्यांना आजार होत नाही आणि त्याच्यामुळं मग त्यांचं नियोजन व्यवस्थित होतं. तर या गोष्टी तुम्ही समजून घ्यायच्या आहे. चला तर मग सुरुवात करूया एका काठेवाडी शेळीच्या वार्षिक उत्पन्नाची. मित्रांनो, काठेवाडी शेळीचे वार्षिक मीडियम उत्पन्न धरतोय आपण, खूप जास्त टॉपची शेळी पण धरत नाही आहे आणि खूप लो क्वालिटीची शेळी पण धरत नाही. जी नॉर्मल शेळी असते, सगळ्यांकडेच असते, त्या शेळीचं उत्पन्न आपण धरूयात. म्हणजे किती, एक सतरा अठरा एकोणीस हजार रुपयाची वीस हजार रुपयाची शेळी आपण धरूया. आता ही एका हिशोबाने बघाय बघितलं तर आपल्या शेळी बांधवांसाठी किंवा शेतकऱ्यांसाठी नॉर्मल किंमत अजिबात नाही आहे, पण एक चांगल्या क्वालिटीची शेळी घ्यायची म्हटली तर सतरा ते वीस हजार रुपये तुम्हाला लागतात मित्रांनो, कारण ते उत्पन्न देणारं जनावर असतं. तर आता सध्याच्या काळात सतरा ते वीस हजार रुपये तुम्हाला लागणार आहे एका चांगल्या शेळीसाठी. एखाद्या वेळेस तुम्हाला सट्ट्यात सट्टा जर एखाद्या बाजारात स्वस्त पण भेटू शकते, एखाद्या बाजारात दोन पाच हजार रुपये महाग पण घ्यावा लागू शकते. पण समजा वीस हजार रुपयापर्यंत टॉपची शेळी भेटते मित्रांनो, काहीही हरकत नाही, एक दोन पिल्लं देणारी शेळी भेटते. तर नॉर्मली आपण बारा महिन्याचं गणित मी तुम्हाला सांगतो, म्हणजे जे की लोक म्हणतात की बाबा शेळी शेळी पालनातलं वर्ष हे बारा महिन्याचं नसून सोळा महिन्याचं असतं आणि मग त्याच्यात दोन वेतं होतात, अजिबात नाही. मी फक्त बारा महिन्याचं उत्पन्नाचं गणित तुम्हाला सांगणार आहे, तर नीट लक्ष देऊन ऐकायचं आहे. हां, तर मित्रांनो सुरुवात करूया. एक शेळी तुम्ही घेतली बघा, एक समजा नॉर्मली सतरा ते वीस हजार रुपयाची शेळी तुम्ही घेतली. आता ही किंमत कमी जास्त होऊ शकते, त्याच्यामुळं कोणीही नाराज होऊ नये किंवा मग खूप भपाऱ्या मारतो असं काही जाणून घेऊ नये. त्याच्यानंतर पुढची गोष्ट करूयात. आता नॉर्मल शेळी तुम्ही घेतली, सगळं काही झालं, पुढचं काय नियोजन मित्रांनो. समजा गाभण शेळी तुम्ही घेतली किंवा मग खाटी शेळी तुम्ही घेतली, तर गाभण शेळी जर घेतली मित्रांनो तर एका शेळीचं नॉर्मली तुमच्याकडे सेट झालेल्या काठेवाडी शेळीचं उत्पन्न मी तुम्हाला सांगतो. हे बघा, एक शेळी नॉर्मली एका वेताला दोन पिल्लं देते. आता माझ्या शेळ्यांचं उत्पन्न तुम्हाला सांगतो, मी एप्रिल महिन्याला लागवड करतो, सप्टेंबरमध्ये पिल्लं घेतो, ते पिल्लं सप्टेंबर ते जानेवारीपर्यंत सांभाळतो, त्याच्यानंतर पिल्लं विक्री करून पुन्हा मे जूनपर्यंत दूध काढतो आपण, तोपर्यंत शेळी भरवत नाही. म्हणजे वर्षाला बारा महिन्याला फक्त आपण एक वेत घेतो आणि ते वेत खूप सुटसुटीत आणि व्यवस्थित राहतं मित्रांनो, त्याच्यामध्ये पिल्लांची मरतूक होत नाही, काही होत नाही. पण तुम्ही जर सिंगल शेळी सांभाळत असले तर तुम्ही आठ महिन्याला सुद्धा एक वेत घेऊ शकता. त्याच्यामुळं घरगुती जर एखाद्या दोन शेळ्या सांभाळायच्या असल्या तर तुम्हाला वर्षातून दोन वेतं घेतले तरी काय हरकत नाही. वर्षातून दोन वेतं होत नाही तसे, आठ महिन्यात एक वेत म्हणजे दोन वर्षात तीन वेतं होत असतात. पण आपण जे नॉर्मली आपलं म्हणायची गोष्ट राहते की बाबा वर्षातून दोन वेतं ही शेळी देते का किंवा वर्षातून दोनदा हिटवर येते का, शंभर टक्के मित्रांनो तुम्ही जर लागवड नाही केली तर दर एकवीस दिवसाला शेळी हिटवर येते, त्याच्यातलाही काही प्रॉब्लेम नाही. पण आता नॉर्मल विषय काय झाला, समजा एका शेळीनं काठेवाडी शेळीनं दोन पिल्लं तुम्हाला दिले तर मित्रांनो ते दोन पिल्लं ह्या शेळीच्या एक नॉर्मल एक सव्वा लिटर दूध देणारी शेळी असते बघा, एका टायमाला एक सव्वा लिटर दूध देते. तर एक सव्वा लिटर दुधावर तुमचे दोन पिल्लं एका शेळीचे आरामशीर तीन महिन्यामध्ये आठ ते साडेआठ हजार रुपयापर्यंत विकल्या जात्या, जर तुम्ही सिंगल शेळी सांभाळली घरी, बरोबर. आणि जर तुमचा खांड असला किंवा कळप असला पाच दहा शेळ्यांचा तर कमीत कमी सात हजार रुपयापर्यंत ते पिल्लू सध्याच्या काळामध्ये मटण मार्केटला विकल्या जातं. मी कसल्याही प्रकारच्या ब्रीडिंगची गोष्ट करत नाही आहे किंवा ब्रीडिंग मार्केटची गोष्ट करत नाही. मी नॉर्मली गोष्ट करतोय ती म्हणजे कटिंग मार्केटची, जेणेकरून शेळीपालनाचा जो धंदा आहे तो कटिंग मार्केटवर चालतो, त्या हिशोबानं मी गोष्ट करणार आहे. जेणेकरून उद्याच्या काळामध्ये जेव्हा तुम्ही गणित करशाल तर ते गणित कुठंतरी बरोबर यायला हवं, ना की असं उलटं पालटं काहीतरी गणित व्हावं. जसं की बऱ्याच वंशावळीतल्या शेळ्यांमध्ये होतं, एका शेळींचे दोन पिल्लं पन्नास पन्नास हजार रुपये विकलेत, लाख रुपये, पण विकायच्या टायमाला जर खाटकाला दाखिलं तर दहा हजार रुपयाला पिल्लू मागतात. तर हा घोळ नको व्हायला म्हणून तुम्हाला एक नॉर्मल रेंज सांगतो मी. सिंगल शेळी जर सांभाळली तर आठ ते साडेआठ हजार रुपयाला तुमचं तीन महिन्याचं पिल्लू विकलं जातं आरामशीर मित्रांनो. कारण दूध एक सव्वा लिटर दूध म्हणजे खूप राहतं, एवढ्या दुधामध्ये पिल्लू जबरदस्त पोसल्या जातं. फक्त विषय एवढा आहे, तुमच्याकडं खानावळ तशी पाहिजे, पोट भरलं पाहिजे शेळीचं आणि पिल्लांचं, जेणेकरून ते पिल्लं वाढले पण पाहिजे. नुसतं दुधावर चालत नाही किंवा मग दूध नुसतं बांधून ठेवल्यानं येत नाही, तिला काहीतरी खायला घालावं लागतं, भरपूर चारा द्यावा लागतो, तेव्हा तिला दूध येत असतं मित्रांनो. तर ही गोष्ट तुम्ही कधी लक्षात ठेवायची. आणि जर सिंगल शेळी सांभाळली ना मित्रांनो, तुम्हाला सांगतो मी, एक लिटर दूध देणारी शेळीसुद्धा दोन लिटर दूध देते. म्हणजे कसं, तिचे दोन पिल्लं पाजून ती लिटरभर दूध देते तुम्हाला, जर सिंगल शेळी असली तर बरं का. माझ्या लक्षाकडं, माझ्या शब्दाकडं वारंवार लक्ष देऊन ऐका, मी सिंगल शेळीची गोष्ट करतोय, कारण सिंगल शेळीला आपण भरपूर सारा खुराक देतो, एक्स्ट्राचं खाऊ घालू शकतो, त्याच्यामुळं शॉक म्हणून सांभाळतो. त्यावेळेला मग तिचं आपण विचार करत नसतो, तिला क्विंटलभर दाणे सहज आपण खाऊ घालतो वर्षामध्ये, त्याच्यामुळं मग ती उत्पन्न आपल्याला देत असते. त्याच्यामुळं तुम्ही ती गोष्ट नेहमी समजून घ्यायची आहे की मी गोष्ट कशी करतोय की सिंगल शेळीची सिंगल शेळी जर सांभाळली ना तुम्ही तर तिचे दोन पिल्लं पाजून ती आपल्याला लिटरभर दूध देते मित्रांनो. पण मग जर कळपातली गोष्ट केली किंवा नॉर्मली गोष्ट केली तर एक शेळीचे दोन पिल्लं तीन महिन्यामध्ये, साडेतीन महिन्यामध्ये, जास्तीत जास्त चार महिन्यामध्ये तुमचे सात ते आठ हजार रुपयाला विकलं जातं. मग तुमचं समजा जानेवारीमध्ये समजा तुम्ही शेळी घेतलेली किंवा एप्रिलमध्ये, एप्रिल टू एप्रिल धरा बारा महिन्याचं, तर एप्रिलमध्ये लागलेली शेळी सप्टेंबरमध्ये जनते समजा मे, जून, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर. सप्टेंबरमध्ये जनलेली शेळी मित्रांनो तीन महिने म्हणजे कसे ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, डिसेंबर जानेवारीपर्यंत तुमचे पिल्लं आठ आठ नऊ नऊ हजार रुपयाला विकून जातात. पण आपण सात साडेसात हजार रुपयाला जरी धरलं तर दोन पिल्लं तुमचे पंधरा हजार रुपयाला मित्रांनो आरामशीर विकले जातात. मग आता तुम्ही म्हणशाल मग दोन पिल्लं विकल्यानंतर मग शेळीचं दूध लगेच बंद होऊन जातं का किंवा आटतं का? अजिबात नाही मित्रांनो. त्याच्यानंतर तुमच्या त्या शेळीचं नाही म्हणलं तरी एक ते सव्वा लिटर दूध एका टायमाला आरामशीर निघतं मित्रांनो. जर घरगुती शेळी असली तर एक लिटर दूध तिचं मोकळं ढाकळं तुम्हाला सांगतो मी, तुम्ही असं अंधाधुंद पद्धतीनं सुद्धा एक लिटर दूध मोकळं काढून घेऊ शकता, त्याच्यात अडचण नाही. कळपामध्ये ती शेळी मित्रांनो जी शेळी मोकळ्यामध्ये दीड लिटर दूध देते ती शेळी कळपामध्ये एकच लिटर दूध देते, कारण खुराकाचा आणि मोकळ्या स्पेसचा फरक पडतो, वातावरणाचा फरक पडतो. पण नॉर्मली एक लिटर दूध तरी जरी धरलं तुम्ही एका टायमाचं तरी पुन्हा एप्रिलला लागवड जर करायची असली बारा महिने ते बारा महिने तसं दोनदा लागवड करू शकता तुम्ही. मधीच पिल्लं विकल्यानंतर लगेच लागवडसुद्धा होते, पण मग लगेच लागवड केली समजा तुम्ही जानेवारी फेब्रुवारीमध्ये तर पुन्हा तुमचे पिल्लं सगळे जून जुलैला होतील आणि पावसाळ्यामध्ये तुम्हाला सांभाळणी झाली पाहिजे. जर तुमच्याकडून दोन पिल्लाची सांभाळणी होत असेल पावसाळ्यात तर काही हरकत नाही, तुम्ही लागवड घेऊ शकता. पण एक नॉर्मली जरी धरला आपण लागवड केल्यानंतर सुद्धा दोन तीन महिने शेळी दूध देते, त्याच्यात काही हरकत नाही. काही काही शेळ्या जणूस्तोवर देत्या, पण नॉर्मली दोन ते अडीच महिने शेळीचं दूध निघतं, त्याच्यातही काही हरकत नाही. तर ही गोष्ट तुम्ही नेहमी लक्षात ठेवा. तर मग नॉर्मली किती दूध निघतं, जर खाय प्यायला भरपूर पोट भरून असलं तर एक लिटर दूध रोजचं सकाळी आणि एक लिटर संध्याकाळी, म्हणजे असं दोन लिटर दूध निघतं बघा. आता नॉर्मली मार्केट रेंज काय आहे, दुधाला भाव किती आहे? बरेच लोक म्हणतात आमच्या इकडं दूध कोणी घेत नाही, कोणी खात नाही. असं नसतं मित्रांनो, डेअरीला सगळं दूध चालतं आणि जर नाही बी चाललं तर तुम्ही घरी खा, आणि नाहीच खायचं असलं तर तुम्हाला आणखीन एक उपाय सांगतो त्याच्यावर. जर तुम्हाला तीन साडेतीन महिन्यात पिल्लू जर सात आठ हजार रुपयाला विकत असलं आणि तुमचं जर असं म्हणणं असलं की बाबा रंधे भाई आम्हाला आमच्याकडं तर काही दूध कोणी घेत नाही किंवा विकत नाही, तर मग आम्ही त्या दुधाचं काय करायचं? सिम्पलशी गोष्ट आहे मित्रांनो, तीन साडेतीन महिन्याचं चार महिन्याचं पिल्लू सांभाळूस्तोवर तुम्ही पुन्हा एप्रिलपर्यंत दोन पिल्लं तिचे सांभाळू शकता. म्हणजे सिंगल शेळी सांभाळताय तुम्ही, बरोबर? तर तेच पिल्लं मित्रांनो तुम्ही तीन महिन्याच्या ऐवजी आता सप्टेंबरमधले पिल्लं एप्रिलपर्यंत सांभाळायचे. जर तिच्या खाली पाट बोकड किंवा दोन बोकड किंवा दोन पाटी असेल तर त्या दोन पाठी आणि ती शेळी पुन्हा मित्रांनो एप्रिलमध्ये लागवड होती आरामशीर. सिंगल असल्यामुळं पाठी खूप मोठ्या पद्धतीनं वाढल्या जातात, शेळी या वाढल्या पाठी होत्या, सिंगल असल्यामुळं कळपात या वाढल्या होत नाही त्या. तरी नॉर्मली समजा आता माझी कळपातल्या पाठी जी आहे त्या पाठीसुद्धा एक नॉर्मल गावरान शेळी या वाढल्या झालेल्या आहेत. मी दीड दीड वर्ष लागवड करत नाही पाठींची, पण तुम्ही करू शकता. आणि दोन पाठी तिची पाठ आणि शेळी एकाच वेळेला पुन्हा एप्रिलमध्ये हिटवर लागू शकते किंवा हिटवर येऊ शकते. तर ही तुमची गणित झालं मित्रांनो, जर तुम्हाला कळप वाढवायचं असलं तर. आणि जर उत्पन्न घ्यायचं असलं तर त्या उत्पन्नाच्या बाजूनं जर पाहिलं तर उत्पन्न कसं घेऊ शकते ते सांगतो मी तुम्हाला. तीच पाठ तुम्ही जे तीन चार महिन्याचं करडू आहे ते जर सहा महिने सांभाळलं मित्रांनो तर ते करडू तुमचं आरामशीर दहा ते बारा हजार रुपयाला विकल्या जातं. तर मग किती पैसे झाले तुमचे ते तुम्हाला आता मी सांगतो. एक अर्ध झाड रा राहिलेलं आहे मित्रांनो, मेंढ्यावाल्यांनी सगळं चारून नेलं इथून, तर ते सगळे समृद्धीचे झाडं गायब होऊन गेले, पण नो प्रॉब्लेम. हां, तर विषय आहे मित्रांनो दोन पिल्लांचा. तर पिल्लू सहा महिन्यामध्ये दहा हजार रुपयाला मित्रांनो मोकळं ढाकळं तुमचं विकल्या जातं, सगळा खर्च जाऊन.
मित्रांनो, एक सिंगल शेळी सांभाळत होती तुम्ही तर समजा तिचा खर्च होता तुमचा रोजचा एक किलो खुराकाचा, तर तुम्हाला सकाळ संध्याकाळ दोन पिल्लं पिऊन जर तिनं एक लिटर जरी दूध दिलं तरी तिचं तीस चाळीस रुपयाचं एकदम प्युअर दूध तुम्हाला देत होती, जे की तुम्हाला मार्केटमध्ये प्युअर दूध कितीही पैसे दिले तरी भेटणार नाही. तर ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्यायची आहे मित्रांनो, की जे की प्युअर दूध असतं ते दूध तिचं तुम्हाला भेटलं म्हणजे तिनं तिचा खर्च फेडल्यासारखंच आहे. कारण तुम्हाला एवढं प्युअर दूध तर कुठंच भेटणार नाही जेवढं तुम्हाला घरची शेळी देणार आहे. तर हा तिचा खर्च धरून चालायचा. तर निव्वळ नफा जरी म्हणलं तरी मित्रांनो तुम्ही एका सतरा अठरा हजार रुपयाच्या वीस हजार रुपयाच्या शेळीपासून वीस हजार रुपये उत्पन्न प्रति बारा महिन्याला आरामशीर कमवू शकता. ही माझी जी गणित आहे मित्रांनो, ते तुम्ही कधीही ध्यानात ठेवा. याच्यामध्ये काहीही बदल होणार नाही जास्तच मित्रांनो. मी तर म्हणतो तुम्हाला वर्षामध्ये ना तुमचे ते सहा सात आठ महिन्याची पिल्लं आहे ना बारा बारा तेरा तेरा हजार रुपयाला विकल्या जातात आरामशीर. मी स्वतः विकतो. आता मला ह्या ज्या पाठी माझ्या घरच्या पाठी ह्या बारा बारा हजार रुपयाला मागू लागले आणि जे बोकड ठेवलेले होते शेवटी दोन तीन बोकड ठेवले होते मित्रांनो, ते सुद्धा बारा बारा तेरा तेरा हजार रुपयाला मागित होते. पण समजा एक अंदाज देतोय तुम्हाला, किंवा माझ्या जोडीदारांनी ज्यांनी बोकडं ठेवलेले त्यांचेसुद्धा सहा सहा महिन्याचे बोकड आरामशीर मित्रांनो काहीही खर्च न करता फिरस्तीमध्ये किंवा मग बंदिस्तामध्ये सुद्धा घर जर घरचा चारा असेल तर दहा हजार रुपयाला बकरू आरामशीर विकल्या जातं. आता ते परवडतं नाही परवडतं ते केल्यावर तुम्हाला आरामशीर कळेल. पण माझ्या मते जर एकदम तुम्ही खर्च कमी करून जर घरचा फुकटचा चारा जर घातला तर शंभर टक्के परवडतं आणि दोन पिल्ले तुमचे वीस हजार रुपयाला आरामशीर विकल्या जाते. आणि कोणत्याच धंद्यामध्ये मित्रांनो लाख रुपयाला लाख रुपये तुम्हाला रिटर्न कुठंच भेटणार नाही. तिथं तुम्हाला या शेळीपालनाच्या धंद्यामध्ये वीस हजार रुपयाच्या शेळीमागं वीस हजार रुपयाचं उत्पन्न आरामशीर मिळतं. म्हणजे कसं, आता एक समजा गाय घेतली तुम्ही मित्रांनो, तर एक गाय तुम्हाला सांगतो मी, चांगली गाय जर घ्यायची असली दुधाची तर साठ सत्तर हजार रुपये लागते बघा. पन्नास हजार रुपयाची समजा तुम्ही गाय घेतली तर पन्नास हजार रुपयाच्या गाईचं एका वेताला मित्रांनो पन्नास हजार रुपयाचं दूध होत नाही. आणि जर दूध झालं पन्नास हजार रुपयाचं, माझी गोष्ट नीट ध्यानात ठेवा बरं का तुम्ही, जर पन्नास हजाराचं दूध होत असलं त्या शेळीचं गाईचं सॉरी, तर त्या गाईच्या दुधामध्ये तिचा खर्च पन्नास हजार रुपये होऊन जातो. म्हणजे कसं, एका मोठ्या गाईला खायला खुराक कमीत कमी सकाळ संध्याकाळ पाच किलो खुराक तुम्हाला द्यावा लागतो, तर दीडशे ते दोनशे रुपयाचा खुराक तिला रोजचा लागतो आणि तेवढंच दूध तिचं निघतं मित्रांनो. आणि मग <coughs> कुठंतरी ते पैसे सांगळत नाही. म्हणजे कसं, पैसे सांगळत नाही म्हणजे काय, दुधाचा पैसा मित्रांनो दर दहा दिवसाला पेमेंट पडतं. दर दहा दहा दिवसाला समजा पाच हजार रुपये जरी आले तुम्हाला महिन्यातून गंज पंधरा हजार रुपये उत्पन्न देते काय, पण त्याच्या मागे खर्च राहतो सात आठ दहा हजार रुपये. आता जे करते त्यांना तर कळून जाईल, जे करते त्यांना माहिती आहे पंधरा हजारामागं पंधरा हजाराच्या वर खर्च होऊन जातो सध्याच्या काळात तरी, कारण दुधाला भाव नसल्यामुळं. पण बकरीचं दूध असं आहे मित्रांनो, बिगर खर्ची, म्हणजे काय तुम्ही खुराक नाही बी दिला तरी लिटरभर दूध शेळी देती, जर चांगल्या क्वालिटीची शेळी असली आणि पोट भरलं तर. तर मग ही गोष्ट तुम्ही नेहमी लक्षात ठेवायची. काय तर जिथं तुम्ही गाय पन्नास हजाराची सांभाळताय त्या गाईपासून तुम्हाला पन्नास हजाराचं उत्पन्न भेटणार नाही आणि शिवाय तिला खायला खूप लागतं. दुसरी गोष्ट म्हणजे काय म्हणतो ना आपण त्याला, जर्सीचं चालू आहे बरं का विषय, आपल्या गावरान गाईचा विषय चालू नाही. माझ्याकडे बी गावरान गाई आहेत पण मी शौक म्हणून सांभाळलेले आहेत, तर शौक पुढं नादा पुढं काही चालत नाही. पण नॉर्मली उत्पन्न जर पाहिलं तर एका गाईपासून जेवढे पैसे नाही कमवू शकत तेवढे पैसे मित्रांनो वार्षिक नफा तुम्हाला एक चांगली शेळी. हां, आता याच्यामध्ये एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची, पाळायच्या ना वीस शेळ्या पाळूस तोवर, आणि मी जसं म्हणतो एका शेळीपासून वीस हजार, तसं वीस शेळ्यापासून चार लाख रुपये नाही कमवायचे, पण पाचच शेळ्या अशा ठेवायच्या ज्यांच्यापासून लाख रुपये होतील. जसं की आता ह्या पा ही शेळी दिसते तुम्हाला, या पुढच्या दहा बारा शेळ्या दिसत आहे, अशा पाचच ठेवायच्या आणि त्यांच्यापासून फक्त दहाच पिल्लं विकायचे आणि तुमचे लाख रुपये वर्षाला आरामशीर कमवायचे. जास्त हिटगेवानी करीत बसायचं नाही. पाच शेळ्या आणि त्यांचे दहा पिल्लं सांभाळायचे, बास. दहा पंधरा जनावरांमध्ये तुम्ही खुश राहत्या आणि लाखभर रुपये कमवून मोकळे होत्या. तुम्हाला कोणाची इथं कामाला जाऊन सात आठ हजार रुपये महिन्यानं काम करायची गरज नाही. घरच्या घरी तुम्ही पाच शेळ्यांचं उत्पन्न आरामशीर लाख रुपये. आणि हा धंदा वाढताय मित्रांनो. कंपाऊंडिंग जर पाहिली तर पाच शेळ्यामागं तुम्ही दोन पाठी जरी दरवर्षी ठेवल्या, दोन तीन वर्षात तुमच्या पाचच्या दहा व्हायला टाईम लागत नाही. दोन वर्षात दहा शेळ्या आरामशीर मोठ्या मापाच्या दहा शेळ्या तयार होत्या आणि घरचं ते घरचं सोनंच राहतं मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीच्या शेळ्या तुमच्या तयार होत्या. तर हे कधीही ध्यानात ठेवायचं. तर मग एका शेळीचं उत्पन्न किती होतं, एक तर तुम्हाला दुसऱ्याच्या इथं पाया पडायची गरज नाही कोणाची, मस्तपैकी घरी जर दहा पाच गुंठे जागा असली त्याच्यात चारा बिरा लावायचा बेस्ट, उन्हाळ्याच्या दिवसात तुरभुसा हे ते स्टोअर करून ठेवायचं आणि मस्त खाऊ घालायचं त्यांना, काही गरज नाही कोणाच्या हातपाय पडायची. नाही जमलं तर फिरच ती चारायचे माझ्यावानी, काही नाही, फुकटच्या फाकट नाही. एक लाख रुपये तर पाच शेळ्यांपासून ऐंशी हजार रुपये तरी उत्पन्न तुम्हाला आरामशीर होऊ शकतं. तर हे झालं मित्रांनो एका शेळीचं वार्षिक उत्पन्न. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. हां, आता याच्यामध्ये काय होईल माहिती का, एखाद्या वेळेस तुम्ही आता समजा अशा मोठ्या मापाची शेळी घेतली, समजा अठरा ते वीस हजार रुपये याच्यामध्ये घातली, आता गाभण घेतली होती, जाणल्यानंतर एकच पिलू दिलं, कारण याचं काही सांगता येत नाही, जिंदा जित्रबे कधीही काहीही घडू शकतं. तर मग त्यावेळेला काय करायचं, टेन्शन घ्यायचं नाही मित्रांनो, खूप जास्त तोटा नाही त्याच्यामध्ये, तोटा काहीच नाही आहे. मी तुम्हाला सांगतो, एक पिल्लू दिलं ना काही गरज नाही. एक पिल्लू एखाद्या शेळीवाल्याकडे जायचं, मग बाजारात जायचं, टॉप क्वालिटीचे एखादं दोन अडीच हजार रुपयाचं दहा पंधरा दिवसाचं पिल्लू घेऊन यायचं. काय झालं तुमचं वालं उत्पन्न किती होतं तुमचं, वीस हजार रुपये उत्पन्न होतं ना, त्याच्यामध्ये फक्त किती घट झाली, दोन ते अडीच हजार रुपये घट झाली, पण ती पिल्लाला पिल्लू जोड झालं ना. फक्त काय झालं, दोन अडीच हजार रुपये बा तुमचे खर्च वाढला शेळी मागं, वाढू द्या काही अडचण नाही, पण ते अडीच हजार रुपये पिल्लू जे तुम्हाला शेळीचं दूध काढायचं नव्हतं किंवा खायचं नव्हतं काढून, तर ते दूध मित्रांनो तुम्ही दोन पिल्लांना आरामशीर पाळू पाजू शकता. आणि ते पिल्लू अडीच हजार रुपयाचं पिल्लू तुमच्या फुकटच्या फाकट दुधावर नाही जरी म्हणलं तरी दहा ते बारा हजार रुपयाला विकलं जातं. मग बारा हजार रुपयाला विकलं पिल्लू समजा, शक्यतो उत्पन्नासाठी आणायचं असलं तर बोकड आणायचं बाजारातून, जेणेकरून चांगल्या किमतीला विकलं जातं. आणि मग ते पिल्लू दोन अडीच हजाराचं पिल्लू दहा बारा हजार रुपयाला जर विकलं तर समजा आठ हजाराला विकलं बा एखादं पिल्लू, किंवा मग दहा हजाराला विकलं बारा हजाराचं पिल्लू, असं धरून चालायचं. पण एवढं टेन्शन घ्यायचं नाही की बाबा एवढ्या मोठ्या शेळीने एकच पिल्लू दिलं. एखाद्या वेळेस तीन बी देते शेळी, तर एखादं पिल्लू विकून टाकायचं, दोनच पिल्लं सांभाळायचे शेळीखाली, तीन पिल्लं कशाला सांभाळीत बसायचं.
एक पिल्लू समजा दोन अडीच हजार रुपयाला विकले जातं, आठ दिवस सांभाळायचं विकून टाकायचं, दोन पिल्लं आरामशीर शेळी खाली वाढतं, आपलं टेन्शन कमी होतं. जर तुम्हाला सांभाळायचीच असली तीन पिल्लं तर त्याच्यात हरकत नाही. जे जे दूध तुम्ही घरी काढणार होते तेच दूध एखाद्या बॉटल एखादं पिल्लू बॉटलवर घ्यायचं आणि बॉटलनं पाजायचं शेळीला पाजल्यापेक्षा, म्हणजे त्यांना ताण कमी होऊन जातो. दोन पिल्लं शेळी खाली पाजायचे आणि एक पिल्लू बॉटलनं पाजायचं, त्या शेळीचं दूध काढून बेस्ट राहतं एकदम, तुमचा ताण कमी आणि शेळीचं ताण कमी. ह्या गोष्टी तुम्ही समजून घ्या. बाकी असेच वेगवेगळे गणितं रंधे भैयाच्या चॅनलवर तुम्हाला बघायला मिळतील, याच्या मागेही आणि याच्या पुढेही. तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, व्हिडिओला लाईक करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला असेच चांगले चांगले नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर मित्रांनो बघायला मिळतील. तर ही गोष्ट कधीही समजून घ्या. गणित कळालं? एखाद्या वेळेस एखादं पिल्लू हुकून चुकून जर शेळीने दिलं तर एखादं पिल्लू विकत आणायचं आणि सांभाळायचं. तर ह्या गोष्टी तुम्ही मित्रांनो समजून घ्या. बाकी काहीही प्रश्न राहिला असेल काठेवाडी शेळीबद्दल तर नक्कीच कमेंटमध्ये विचारा. चांगल्या क्वालिटीच्या शेळीला सतरा अठरा एकोणीस वीस बावीस हजार रुपयेसुद्धा लागू शकते, पण तेवढे वीस बावीस हजाराची शेळी तुम्हाला वीस बावीस हजार रुपये उत्पन्न देते. जशी एखादी जर्सी हॉस्टेन गाय पन्नास हजाराची असली तर पन्नास हजार रुपयाला पन्नास हजार रुपयाचं उत्पन्न नाही देत, तशी पंधरा हजाराची जरी नॉर्मल शेळी घेतली तर ती पंधरा हजार रुपये उत्पन्न नॉर्मली तुम्हाला देऊन जाती. ही गोष्ट तुम्ही कधीही म्हणजे कधीही समजून घ्या. तर I hope तुम्हाला व्हिडिओमध्ये मला काय सांगायचं होतं ते कळालं असेल. रंधे भैयाचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि रंधे भैया शेळीपालन फार्मला सबस्क्राईब तर करून घ्या ना, आता एवढी भारी माहिती दिली त्याच्याबद्दल. खूप काही जास्त भपाऱ्या मारल्या नाही, जी रियालिटी ती सांगितली तुम्हाला मी. एक सव्वा लिटर दुधामध्ये सहा महिने पिल्लू जर सांभाळलं तर दहा ते बारा हजार रुपयाला विकल्या जातं ना, आरामशीर तुम्ही पैसे कमवू शकता. Bye bye, love you all. मिला मित्रांनो मला माहिती आहे हा व्हिडिओ पाहून बरेच लोक विचारतील हा मागचा रस्ता कोणता, काय कोणचं. तर हा रस्ता आहे मित्रांनो समृद्धी महामार्ग, आणि या समृद्धी महामार्गाला आपलं गाव आहे, बघू शकता तुम्ही, हडस पिंपळगाव करंजगाव या हड अठरा नंबरच्या एक्झिट गेटवर तुम्ही येऊ शकता कुठूनही समृद्धी महामार्गाला डायरेक्ट, काहीही अडचण नाही. बाकी धन्यवाद, लव you all. आणि बाकी समृद्धी महामार्ग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. झाडं लावणार आहे आता इथं शासन हे गड्डे करून ठेवले, झाडं लावल्यावर आपल्याला काही इथं चरायला शॉर्ट राहणार नाही, पण सध्या काही नाही तर चारितो आपण. Bye bye.